किडनॅप झालेल्या हिंगोली जिल्ह्यातील तरुणाची राजस्थान पोलिसांच्या मदतीने हिंगोली पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्ये सुटका केली आहे. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पाहुयात.
याबाबत सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांना औंढा पोलीस स्टेशन मार्फत माहिती मिळाली की अमोल सुभाष राठोड हा छत्रपती संभाजीनगर येथे जातो म्हणून घरातून निघून गेला होता. त्यानंतर त्याच्या मोबाईलवरून कोणीतरी अज्ञात बोलत असून 2.5 लाख रुपये तात्काळ आम्ही पाठवलेल्या बँक अकाउंटवर पाठवा, अन्यथा तुमच्या मुलाला मारून टाकू, अशी माहिती पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांना मिळाली होती. यानंतर त्यांनी तात्काळ सूत्रे हलवून पोलीस निरीक्षक विकास पाटील यांना सूचना दिल्या आणि राजस्थानमधील भरतपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राजेंद्र मीना यांच्याशी संपर्क करून या तरुणाचे लोकेशन घेऊन तात्काळ राजस्थान पोलिसांची टीम पाठवण्यास सांगितले. त्यावरून अवघ्या 2 तासात किडनॅपरच्या ताब्यातून हिंगोली जिल्ह्यातील तरुणाची सुटका करण्यात आली आहे. अवघ्या 2 तासात मुलाची सुखरूप सुटका झाल्याने मुलाचे वडील सुभाष राठोड यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. ही कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस निरीक्षक गणेश राहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, विक्रम विठुबवणे यांच्या पथकाने केली आहे. आवेश शेख, MCN news, Hingoli.